सांगली जिल्ह्याचे भूषण हिंद केसरी कैलासवासी पैलवान मारुतीराव माने यांच्या स्मारकासंदर्भात कामगार मंत्री तथा पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी सांगली येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत स्मारकाच्या कामाचा आढावा घेतला. कवठेपिरान, तालुका मिरज त्यांच्या गावी महाराष्ट्र शासनाकडून पैलवान मारुतीराव माने यांचे स्मारक उभारण्याचा निर्णय घेतला. त्या स्मारकासाठी राज्य शासनाने मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केला असून स्मारकस्थळी राहिलेली कामे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी दिले. या स्मारकाच्या कामासाठी आणखी निधीची गरज असेल तर तात्काळ शासनाकडे प्रस्ताव द्यावा, पण स्मारकाचे काम दर्जेदार पद्धतीने लवकरात लवकर पूर्ण करावे, अशा सूचना संबंधितांना दिल्या. आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे पैलवान हिंदकेसरी मारुती माने यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक समितीची बैठक कामगार मंत्री व पालकमंत्री नामदार सुरेश खाडे भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हाधिकारी श्रीयुत राजा दयानिधी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, सरपंच श्रीयुत भीमराव माने, पैलवान नामदेवराव मोहिते, विठ्ठलजी पाटील, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, समितीचे सर्व सदस्य, अधिकारी उपस्थित होते.